मनापासून स्वागत करते. आज आपण R T M N U Rashtrasant Tukdoji Maharaj Nagpur Vidyapeeth पेट एक्झामिनेशन करिता आपण रिसर्च मेथडॉलॉजीचा अभ्यास करीत आहोत. संशोधन हे पेट एक्झामिनेशन मध्ये खूप महत्त्वपूर्ण आपलं भाग आहे आणि एक्झामिनेशन मध्ये हा भाग जर आपण व्यवस्थितरित्या कव्हर केलेलं तर नक्कीच आपण परीक्षेमध्ये क्वालिफाय होऊ शकतो. यासाठी रिसर्च मेथडॉलॉजीच्या आजच्या क्लासमध्ये आपण प्रबंध लेखन, थिसिस रायटिंग याविषयी आपण अभ्यास करणार आहोत. आणि एक थिसिस आपल्याला कशा पद्धतीने लिहायला हवं, थिसिस लेखन कशा पद्धतीने केलं जातं, याचं फॉर्मॅट काय आहे याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. सो रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित हा आपला लेक्चर क्रमांक सेवन आहे. यापूर्वी आपले सहा सेशन्स रिसर्च मेथडॉलॉजीवर झालेले आहेत आणि प्रिव्हियस सेशनमध्ये आपण हायपोथेसिस याचा प्रकार जे आहे अभ्यास केलेला आहे. टाइप्स ऑफ हायपोथेसिस यातून देखील एक्झाम्पल थ्रू प्रश्न येतात, त्यामुळे प्रिव्हियस सेशन सुद्धा महत्वाचा आहे. आणि आज आपण जाणून घेऊया प्रबंधन लेखन आपल्याला कसं करायचं आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर आपण पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात तर रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली बेसिसवर live sessions, full syllabus video lectures, note, test series सोबतच पंधराशे पेक्षा अधिक एमसीक्यू पीडीएफ फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे. या कोर्सला जॉईन करण्याची फीस सेवन नाईन नाईन आहे. फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो आपल्याला थिसिस रायटिंग, प्रबंधन लेखन कसं केलं जातं हे बघायचं आहे. ठीक आहे. आता बघा, आपण आता पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात आणि जेव्हा आपण पेट एक्झामिनेशन क्वालिफाय होणार त्यानंतर नक्कीच आपल्याला आर ए सी दोनदा होणार, आर आर सी होणार. ठीक आहे. आणि आर आर सी मधून जेव्हा आपलं विषय समोर जाईल नक्कीच आपण काय करणार, प्रबंधन लेखनाला सुरुवात करणार. आता जेव्हा आपण प्रबंधन लेखन करणार त्यावेळी नक्कीच लक्षात येईल आपल्याला हा सेशन आठवणार. ठीक आहे. त्यामुळे हा सेशन फक्त एक्झामिनेशन साठीच नाही तर आपला समोरचा जो प्रवास आहे विद्यार्थी मित्रांनो, या समोरच्या प्रवासासाठी देखील हा खूप महत्वाचा टॉपिक आहे. त्यामुळे आजचा पर्टिक्युलर सेशन खूप व्यवस्थितरित्या बघा. यातून समोरचं जे आपलं पीएचडीचा प्रवास आहे हे सुद्धा खूप आपल्यासाठी इझी होऊ शकतं. ठीक आहे. त्यामुळे लक्षपूर्वक आणि नक्कीच या भागातून देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न येतात. बर, चला सुरू करूया. बर, चला.
बर बघा, आता बघा, प्रबंधन जेव्हा लिहितो ना, ठीक आहे, त्याचं एक असतं फॉर्मॅट. ठीक आहे. आता हा फॉर्मॅट म्हणजे काय? जसं आपण संशोधन करीत आहोत त्याचं मेन मॅटर म्हणजे पहिला पेज कसं असावं. ठीक आहे. संशोधन लिहित असताना पहिला पेज जो आहे इथे आपलं टायटल असतं. ठीक आहे. आपल्या संशोधनाचा विषय इथे असतो. ठीक आहे. संशोधनाचा विषय आपण जेव्हा लिहितो त्यानंतर कुठे लोगो वगैरे सुद्धा ऍड करतात त्याखाली. ठीक आहे. पण सगळ्यांकडे हा रूल नसतो लोगो वगैरेचा. ठीक आहे. सो एक संशोधन जेव्हा आपण, ठीक आहे, एक सेकंड. सो एक संशोधन लिहिण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला टायटल घालावं लागतं. म्हणजे जसं आपण उज्ज्वला योजना, ठीक आहे, याचा महिला स्वास्थ्यावर काय परिणाम झालेलं, हा समजा आपलं काय आहे संशोधनाचा विषय आहे, तर शीर्षक टाकायचं, टायटल टाकायचं. त्यानंतर इथे आपल्याला दिसून येतं रिसर्चर नेम. ओके, मराठीत लिहिते, ठीक आहे, सुटसुटीत लिहिते म्हणजे तुम्ही व्यवस्थितरित्या याला नोट डाऊन करा. बघा, समजा हा पहिला पेज असा कोरा पेज आहे समजा, ठीक आहे, असं गृहीत धरा. इथे तुम्ही घाला शीर्षक. कशाचं शीर्षक? तर आपल्या प्रबंधनाचं, आपलं टायटल घालायचं. टायटल झाल्यानंतर इथे लिहायचं आपलं नाव. ठीक आहे, संशोधक. ठीक आहे, संशोधक झालं. त्यानंतर आपल्या मार्गदर्शक जे आपले गाईड असतात यांचं नाव घालायचं. प्लेस ऑफ इन्स्टिट्यूशन, ठीक आहे, म्हणजे कोणतं आपण कुठून करीत आहोत. ठीक आहे, जसं R T M N U आहे तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर. ठीक आहे, जसं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर. ठीक आहे, जसं तुमचं जर ऑक्टोबरचं आहे, ऑक्टोबर दोन हजार चोवीस यापासून सुरुवात झाली तर डेट लिहायचं. ठीक आहे, लोगो तुम्हाला जर आवश्यक असेल तरच लावायचं, किंबहुना वगळायचं. आर टी एम मध्ये जवळपास शीर्षक जे आहे खाली असतं आणि हे जे युनिव्हर्सिटी नेम आहे म्हणजे आपल्या आर टी एम विषयी सांगित आहे हे वर असते. ठीक आहे, पण एक बेसिक जर आपण विचार केलेलं तर ऑब्व्हियसली इथे सर्वप्रथम शीर्षक असतं, पण आता सध्या आपल्याला दिसून येतं की शीर्षक जे आहे तो खाली केलेला आहे. ठीक आहे, पण ठीक आहे, एक फॉर्मॅट आपण बघत आहे, त्यामुळे शीर्षक वरच असेल, संशोधक, मार्गदर्शक, आपले युनिव्हर्सिटी नेम आणि डेट हे प्रमुख जे आपलं पहिला पेज असतं आपलं संशोधनाचं, ठीक आहे, त्यामध्ये ह्या गोष्टी जे आहे ऍड केलं जातं. ठीक आहे, सो आपण एक पेज घेऊया. ठीक आहे, यामध्ये आपण काय करीत आहोत, प्रबंधनाचा फॉर्मॅट बघत आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, या फॉर्मॅटमध्ये जे आहे सर्वप्रथम फ्रंट मॅटर येतं. ठीक आहे, सो हा जो फ्रंट मॅटर येणार, ठीक आहे, याला मुखपृष्ठ सुद्धा म्हणतात मराठीमध्ये. ठीक आहे, म्हणजे समोरील बाब असं देखील तुम्ही म्हणू शकता. यामधील पहिला जो आपण पेज असतो, आपल्या समोरचं जे पेज आहे, पहिलाच पेज आपल्या थीसिस मधील, ठीक आहे, त्यामध्ये टायटल घालायचं छान आपल्या विषयाचं, त्यानंतर आपलं नाव, संशोधक, आपले जे गाईड आहे ज्यांना आपण मार्गदर्शक म्हणतो, ठीक आहे, यानंतर आपलं विद्यापीठ जे युनिव्हर्सिटी आहे है ना, R T M N यूचं पूर्ण नाव आणि इथे डेट, जसं जानेवारी दोन हजार पंचवीस, ठीक आहे, असं घालावं लागतं. हा पहिला पेज जेव्हा आपला तयार होऊन गेलेला आहे, त्यानंतर सार असतो. ठीक आहे, सार म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट, म्हणजे प्रस्तुत संशोधनामध्ये जे आपण विषय घेतलेला आहे त्या विषयाला शॉर्ट मध्ये आपल्याला सांगायचं असतं. ठीक आहे, सो हे जे शॉर्ट मध्ये सांगणं आहे यालाच विद्यार्थी मित्रांनो ॲबस्ट्रॅक्ट असं म्हणतात. काय म्हणतात याला? ॲबस्ट्रॅक्ट असं म्हणतात. ठीक आहे, ॲबस्ट्रॅक्ट म्हणतात. आता हे जे ॲबस्ट्रॅक्ट आहे, ॲबस्ट्रॅक्ट झाल्यानंतर टेबल ऑफ कॉन्टेंट असते, अनुक्रमणिका बघतो ना आपण, बुक जरी आपण एखादी आपल्याकडे असेल समजा, त्या बुकमध्ये सुद्धा इंडेक्स असते. त्याचप्रमाणे आपल्या संशोधनामध्ये देखील एक टेबल ऑफ कॉन्टेंट जे आहे ते असतं. Table of content.
ठीक आहे. टेबल ऑफ कॉन्टेंट काय असतं, ज्यामध्ये बघा इथे नंबर्स असतं, ठीक आहे, इथे आपलं टायटल असतं जे भाग आहे आणि इथे पेज नंबर असते. ठीक आहे. सो अशा प्रकारचं हे अनुक्रमणिका आपण तयार करतो. कोणत्याही बुकमध्ये घ्या, नक्कीच अनुक्रमणिका आपल्याला दिसून येतं. अनुक्रमणिकानंतर लिस्ट ऑफ फिगर. ठीक आहे. आता हे लिस्ट ऑफ फिगर काय आहे? ठीक आहे. सो लिस्ट ऑफ फिगर्स म्हणजे संशोधनातील आकृत्या. ठीक आहे. ही सुद्धा एक इंडेक्स प्रमाणेच असते, म्हणजे अनुक्रमणिका प्रमाणेच असतं. आपल्या प्रस्तुत संशोधनामध्ये आपण आकृती समजा एक नंबर, ठीक आहे. आता तुम्ही समजा एखादी डायग्राम वेन डायग्राम जी आहे त्या संबंधात ऍड केलेली आहे पेज नंबर बारा वर, ते अशा पद्धतीने आपल्याला एक लिस्ट ऑफ फिगर मध्ये आकृत्यांच्या संख्यांमध्ये आपल्याला टेबल बनवून ऍड करावं लागतं, म्हणजे पेज नंबर डायरेक्टली मेन्शन करावं लागतं. यानंतर असतं लिस्ट ऑफ टेबल, म्हणजे हे ऑर मध्ये लिहू शकता किंवा एका खाली एकही. त्यानंतर येतं लिस्ट ऑफ टेबल. समजा एखाद्या संशोधनामध्ये तुम्ही टेबल बनवलेला आहे तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी, तर ते कोणत्या पेज नंबर मध्ये आहे हे सांगावं लागतं. ठीक आहे. त्यासाठी असतं लिस्ट ऑफ टेबल. ठीक. आता लिस्ट ऑफ टेबल नंतर नामकरण असतं. ठीक आहे. नामकरण कशासाठी, तर समजा आपलं जे संशोधन आहे विद्यार्थी मित्रांनो, या संशोधनामध्ये जर तुम्ही काही चिन्हांचा वापर केलेला आहे, काही शॉर्ट टर्म्सचा वापर केलेला आहे, ठीक आहे, किंबहुना शॉर्ट फॉर्म आपण वापरतो है ना, जर आपण जर एखादी शॉर्ट फॉर्मचा फॉर्म्सचा वापर केला, हे डिटेल सांगा. जसं समजा तुम्ही सेज असं लिहिलं आहे, तर इथे तुम्हाला मेन्शन करावं लागतं नामकरणामध्ये की हे स्पेशल इकॉनॉमिक झोन आहे याचा अर्थ. ठीक आहे. सो अशा प्रकारे आपण संशोधनाचा पहिला जेव्हा पेज आपण निर्माण करणार, पहिल्या पेजमध्ये इथे टायटल असतो, टायटल नंतर ऍबस्ट्रॅक्ट असतात, ऍबस्ट्रॅक्ट नंतर टेबल ऑफ कॉन्टेंट असतं. टेबल ऑफ कॉन्टेंट नंतर list of figure. List of figure म्हणजे आकृती जर ऍड केली तर त्यांचं नंबर, किंवा लिस्ट ऑफ टेबल, एखादी टेबल किंवा एक नाही अनेक टेबल जेव्हा तुम्ही आपल्या संशोधन कार्यामध्ये इन्क्लूड करीत आहात तर ते इथे ऍड करावं लागतं. ठीक आहे. त्यानंतर असतं सिम्बॉलिक जे आपण यूज करतो, नामकरण वगैरे. ठीक आहे, ओके, नामकरण. सो हा आपलं काय झालं, हा आपल्या संशोधनाचं झालं फ्रंट पेज. ठीक आहे, हा काय झालं आपलं फ्रंट पेज झालं, कशाचं, संशोधनाचं. ठीक आहे, लक्षात राहील. चला, क्लिअर. बर, हा घटक बघा आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही खूप व्यवस्थितरित्या या बाबीला समजावून घ्या. ठीक आहे, यामध्ये अक्नॉलेजमेंट एक राहिलं, बट ठीक आहे, ते आपण बघूया. इतकं भाग क्लिअर आहे का? ठीक आहे, कधीही जर समजा या भागातून तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारण्यात आलेलं तर नक्कीच तुम्ही व्यवस्थित आन्सर करणार. ठीक आहे, चला, सो आपण समोर जाऊया मग. चला, मराठी नाही वाटते. ठीक आहे, सो पहिलं काय आहे, टायटल पेज. म्हणजे कसं तयार करायचं टायटल पेज मी आताच सांगितलेलं आहे. टायटल पेज विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सर्व प्रमुख आपलं जो विषय आहे, संशोधनाचा जे विषय आपण सिलेक्ट करतो तो लिहायचं. आपलं स्वतःचं नाव, आपण आपलं क्वालिफिकेशन लिहू शकता, मार्गदर्शक, त्यांचा पत्ता वगैरे. ठीक आहे, कुठले कॉलेजचे आहे वगैरे लिहावं लागतं. Then आपण आपण जिथून करीत आहोत ते आपल्याला ऍड करायचं आहे. आणि सरते शेवटी डेट, इयर. ओके, then आहे थिसिस सर्टिफिकेट, हे ऍड करायचं असतं. अक्नॉलेजमेंट म्हणजे आभार. ठीक आहे, की प्रस्तुत संशोधनात आपल्याला जसे आपले मार्गदर्शक आहे किंबहुना जे आपले सहकारी सहकर्मी सो थिसिस सर्टिफिकेट अक्नॉलेजमेंट म्हणजे आपल्या संशोधनामध्ये आपल्याला कोणी कोणी मदत केली, कशा पद्धतीने मदत केली, ठीक आहे. सो त्यांना काय करायचं, आपल्याला आभार मानायचं. त्यानंतर काय घेणार, ॲबस्ट्रॅक्ट. ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे सार होतो. आता आपलं संशोधनाचं बेसिकली जो विषय आहे ना, ठीक आहे, तो विषय इथे काय असतो, शॉर्टमध्ये लिहिला जातो. ठीक आहे, तो विषय इथे कसं अत्यंत शॉर्टमध्ये इथं मेन्शन केलेलं असतं. ठीक आहे, म्हणजे थोडं थोड्यामध्ये सांगणं. Then content, अनुक्रमणिका. ठीक आहे, काय असतं, अनुक्रमणिका. ठीक आहे, हा अनुक्रमणिका नक्कीच आपण सगळ्यांनी माहित आहे, आपण पाहिली आहे. इव्हन आपल्याकडे जे कोणतीही बुक असेल त्या बुकमध्ये देखील अनुक्रमणिका असतं. ठीक आहे, अनुक्रमणिकानंतर लिस्ट ऑफ फिगर असतं. आता लिस्ट ऑफ फिगर म्हणजे काय, आपण आपल्या संशोधनामध्ये जर आकृत्या ऍड केल्या, ठीक आहे, सो हे आकृत्या आपल्याला काय करावं लागतं, पेज नंबर सोबत टायटल आणि पेज नंबर, ठीक आहे, असं क्रमवारीरित्या सांगावं लागतं. लिस्ट ऑफ टेबल काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर समजा आपण आपल्या संशोधनामध्ये टेबल ऍड केलेला आहे, ठीक आहे, सो टेबल आपल्याला काय करावं लागतं, तिथे मेन्शन करावं लागतं. कळत आहे, तो टेबल काय करावं लागतं, मेन्शन करावं लागतं आपल्याला पेज नंबर सोबत. आणि त्यानंतर आहे न्यूमेरिक लेटर, म्हणजे न्यूमेरिक लेटर म्हणजे काय असतं, नामकरण. ठीक आहे, काय असतं हे, नामकरण असतं. नामकरण म्हणजे काय, आपल्या प्रस्तुत संशोधनासाठी आपण काय करीत आहोत, समजा काही सिम्बॉल आपण वापरलेले आहे किंबहुना जर काही शॉर्ट फॉर्म्स आपण यूज केलेले आहे तर त्यांना इथे आपल्याला सांगायचं असतं. ठीक आहे, सो अशा प्रकारे एक संशोधनाचं जे आहे समोरची बाब, फ्रंट मॅटर, त्यामध्ये title page, thesis certificate, acknowledgement, abstract, content, list of figure, list of table आणि नामकरण यांचा समावेश असतो. ठीक, त्यानंतर बघा यानंतरच्या भागात काय करतो आपण, ठीक, यानंतर काय बघतो आपण, तर बघा यानंतरच्या भागात मेन चॅप्टर, याला कोर चॅप्टर ऑफ थेसिस असंही म्हणतात. आता यामध्ये काय असतं, प्रस्तावना असते. तुम्ही संशोधन करणार किंवा सिनोप्सिस जरी लिहित असेल ना, तर यामध्ये बहुधा गोष्टी त्या सिनोप्सिस मध्ये देखील आपल्याला फॉलो करावं लागतं. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, मी का बरं या गोष्टींवर फोकस करीत आहे, तर हे थेसिस जे आहे, थेसिस हा नंतरचा घटक झाला. ठीक आहे, पण ह्या थेसिस पहिले आपल्याला सिनोप्सिस लिहावं लागतं.
ठीक आहे, सिनोप्सिस लिहावं लागतं. आता हे सिनोप्सिस देखील याच पद्धतीने लिहिलं जातं, पण त्यामध्ये या गोष्टी, या दोन तीन गोष्टी स्किप केल्या जातात. ठीक आहे, then main chapter सुद्धा असंच असतं. आपल्या सिनोप्सिस रेडी करावं लागतंय ना, काही वीस बावीस पेजेसचं आपलं ना, I T मध्ये तर खूप असं पंचवीस तीस पेजेस लागत नाही, जवळपास वीस पेज खूप झाले म्हणा, कारण ते छोटं आपण रूपरेखा तयार करतो आपल्या संशोधनाचा. ठीक आहे, तर सिनॉप्सिस आपल्याला आपले तयार ठेवावं लागतं आणि सिनॉप्सिस तयार झाल्यानंतर आपल्याला जे आहे आर ए सी दोन होणार, नंतर आर आर सी येणार, आर आर सी नंतरच तुम्हाला अप्रुव्हल आणि नंतरच तुम्ही शोध कार्याला समोर जाऊ शकता. ठीक आहे, सो हे प्रोसेसही खूप महत्त्वपूर्ण ठरतं. त्यामुळे जेव्हा आपण सिनॉप्सिस लिहिणार तेव्हा देखील हा जो आजचा आपला क्लास आहे तो महत्त्वाचा आपल्यासाठी ठरेल. सर्वप्रथम आपल्या संशोधन विषयाची प्रस्तावना करायचं, ठीक आहे, बॅकग्राऊंड लिहून काढायचं. त्यानंतर रिव्ह्यू ऑफ लिटरेचर म्हणजे बघा संबंधित साहित्य, म्हणजे आपण जो टॉपिक निवडलेला आहे त्या टॉपिक रिलेटेड जे ग्रंथ थिसिस झालेले आहे प्रिव्हियसली किंवा काही जर्नल्स असेल तर ते रिव्ह्यू ऑफ लिटरेचरमध्ये आपल्याला लिहावं लागतं. रिव्ह्यू ऑफ लिटरेचर म्हणजे काय, संबंधित साहित्यांचा आढावा घेणं घेणे असतं. म्हणजे जे आपण संशोधनासाठी विषय निवडलेला आहे त्या विषयाच्या अनुसरून यापूर्वी जे काही थिसिस असेल त्या संबंधित जे काही आपल्याला लिटरेचर दिसून येतं ते बघणं म्हणजेच रिव्ह्यू ऑफ लिटरेचर. ठीक आहे, सो रिव्ह्यू ऑफ लिटरेचर नंतर मेथडॉलॉजी असते, संशोधन कार्यप्रणाली म्हणतात. काय आहे आपलं संशोधन, जसं इतिहास विभाग म्हणून जर तुम्ही करीत आहात तर नक्कीच ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा आपण वापर करूया. ठीक आहे, काही वर्तमान परिस्थिती वर्णन करीत आहात तर ऑब्व्हियसली वर्णनात्मक स्वरूपाचं राहील. ठीक आहे, तर मेथडॉलॉजी चूज करावी लागतं. ऑब्व्हियसली आपण हिस्ट्री म्हणजे जवळपास माझं हिस्ट्री असल्यामुळे मी तुम्हाला एक म्हणजे एक्झाम्पल म्हणूनच सांगत आहे की रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये काय असतं. रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये आपल्याला जे आहे ना, रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये आपल्याला संशोधन पद्धती मेन्शन करावी लागतं किंवा जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार ना तेव्हा सुद्धा विचारलं जाऊ शकतं आपल्याला की तुम्ही प्रस्तुत जे काही आपला विषय आहे त्यासाठी कोणत्या प्रकारच्या संशोधन पद्धती वापरल्या म्हणून. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या. रिझल्ट अँड डिस्कशन, ठीक आहे, आणि लास्टमध्ये निष्कर्ष. सो हे मेन चॅप्टरमध्ये इन्क्लूड असतं. रिझल्ट अँड डिस्कशनमध्ये ऑब्व्हियसली खूप सारे चॅप्टर्स वगैरे प्रकरण वगैरे असतात आणि सरते शेवटीच निष्कर्ष असतं. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एक संशोधन लिहिणार किंवा सिनॉप्सिस जरी रेडी करणार तर सिनॉप्सिसही लिहिण्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरेल. ठीक आहे, I okay.
जेव्हा आपलं पेट होऊन जाईल, क्वालिफाय होणार, पहिलं काम करायचं सिनॉप्सिस रेडी ठेवायचं किंवा विषय फाइंड करणं. ठीक आहे, कारण त्या संबंधी सुद्धा खूप महत्वाचं ठरत असतं. बघा, एक संशोधन करीत असताना आपण काय बघितलं, फ्रंट मॅटर कसं असावं. फ्रंट मॅटर म्हणजे काय, समोरची बाब. समोरच्या बाबीचा पहिला आपण बघितलं शीर्षक असावं, मराठीमध्ये लिहूया शीर्षक असावं. ठीक आहे, त्यानंतर संशोधन सार, ॲबस्ट्रॅक्ट म्हणतात त्याला. यानंतर अनुक्रमणिका. ठीक आहे, हा अनुक्रमणिकाचा समावेश असतो. अनुक्रमणिकेनंतर काय असतं विद्यार्थी मित्रांनो, है ना, चला अनुक्रमणिकेनंतर आपण बघितलं आहे की आकृत्यांचं लिस्ट असतं, लिस्ट ऑफ फिगर्स. त्यानंतर लिस्ट ऑफ टेबल. ठीक आहे, लिस्ट ऑफ टेबल नंतर आपण बघतो नामकरण. ओके, हे शीर्षकाच्या पहिले अक्नॉलेजमेंट आणि सर्टिफिकेट येतं थिसिसमध्ये. ठीक आहे, यानंतरच्या भागात सर्वप्रथम काय करणार, संशोधनाची प्रस्तावना. म्हणजे जेव्हा आपलं फ्रंट मॅटर होऊन जातं, फ्रंट मॅटर नंतर थिसिसची बॉडी. आता लक्षात घ्या, थिसिस बॉडी जे असतं है ना, हा हे इथेच बघा, थिसिस बॉडीमध्ये काय असतं, आपलं जे इंट्रोडक्शन आहे है ना, या इंट्रोडक्शन पासून तर आपल्या इंट्रोडक्शन पासून तर कन्क्ल्युजन, ठीक आहे, सो या कन्क्ल्युजन पर्यंतचा भाग कशामध्ये येतं, संशोधनाच्या बॉडीमध्ये येते. कशामध्ये समावेश आहे, संशोधनाच्या बॉडीमध्ये काय काय गोष्टी असतात, तर संशोधन प्रस्तावनापासून तर संशोधन निष्कर्ष पर्यंतच्या जे घटक आहे, जे बाबी आहे ते इथे समाविष्ट असतात. आणि एंड ऑफ the matter आपण कसं करतो, ठीक आहे, रेफरन्सेस घेतो. आता हे संदर्भ लेखनाच्या शैली आहे. जसं विद्यार्थी मित्रांनो, एक संशोधन कार्य करीत असताना आपण विविध जे काही संदर्भ ग्रंथ आहे त्यांचा आपण काय करीत असतो, वापर करीत असतो. तर हे संदर्भ ग्रंथ जी आपण वापरली त्याला रेफर करावं लागतं. कसं तुम्ही रेफर करणार, तर बघा इथे, चला मेन मॅटर झालेलं, मेन मॅटर मध्ये सॉरी फ्रंट मॅटर, हा मेन मॅटर मध्ये ऑब्व्हियसली फ्रंट मॅटर्स येतं, ज्यामध्ये टायटल पेज येणार. ठीक आहे, टायटल पेज नंतर बाकी जसं ॲबस्ट्रॅक्ट झालं, acknowledgement, table of content, table of list, table of figure, हे सगळं. त्यानंतर बॉडी, थिसिसची बॉडी इंट्रोडक्शन पासून कन्क्लुजन पर्यंत थिसिसची बॉडी है ना. एंड ऑफ the matter काय होणार? एंड ऑफ the matter म्हणजे काय तर बिब्लिओग्राफी, संदर्भ ग्रंथ सूची यांचा समावेश आणि परिशिष्टांचा समावेश. ठीक आहे. हे एंड ऑफ the matter मध्ये दोनच गोष्टी, एक रेफरन्सेस, ग्रंथ संदर्भ ग्रंथ सूची म्हणजे रेफरन्सेस, आणि दुसरं म्हणजे काय लक्षात ठेवायचं आहे, परिशिष्ट. ठीक आहे. सो हे दोन एंड ऑफ the matter मध्ये असतं. बरं, आता रेफरन्सिंग आपण बिब्लिओग्राफी बघतो. सो हे बिब्लिओग्राफी लिहिण्याच्या पद्धती असतात. ठीक आहे, म्हणजे लिखाण करण्याचं. जसं समजा तुम्ही एक बुक वापरले, आता आपल्या संशोधनासंबंधित काही बुक वापरले. ठीक आहे, ठीक आहे. सो समजा एक बुक आहे, ठीक आहे, हे बुक आहे समजा. सो ऑब्व्हियसली याला एक ऑथर असणार आहे, त्यामुळे लेखकाचं नाव है ना, बुकचं शीर्षक, title of book, year of publication, प्रकाशन वर्ष, ठीक आहे, प्रकाशनाचं ठिकाण म्हणजे कुठून प्रकाशन झाली, आवृत्ती खंड कितवा आहे, ठीक आहे, या गोष्टी मेन्शन करावं लागतं. आता हे लिहिण्याच्या काही पद्धती, जसं लेखकाचं नाव अगोदर लिहायचं की शीर्षक अगोदर लिहायचं की प्रकाशन अगोदर लिहायचं, प्रकाशन लिहायचं ब्रॅकेटमध्ये लिहायचं की सरळ सरळ लिहायचं, कुठे कॉमा द्यायचं, कुठे फुल स्टॉप द्यायचं, हे लिहिण्याच्या पद्धती आहे. ज्यामध्ये Modern Language Association, American Psychological Association म्हणजे M L A, A P A आणि शिकागो मॅन्युअल ऑफ स्टाईल अशा प्रकारच्या काय आहे आपल्या संदर्भ लिहिण्याच्या शैली आहे, ज्याला आपण स्टाईल्स ऑफ रेफरन्स यामध्ये अभ्यास करतो. सो उद्याच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग याविषयी डिटेलमध्ये जाणून घेऊया. ओके, सो याचं पीडीएफ तुम्हाला मी काहीच वेळामध्ये प्रोव्हाइड करते, म्हणजे तुम्ही याला व्यवस्थित रीड आउट करा आणि समोर जेव्हा विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अ, अ, जेव्हा थिसिस लिहिणार किंवा सिनोप्सिस रेडी करणार तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये नक्की ऍड करायच्या. ठीक आहे. सो अशा प्रकारे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये थिसिस रायटिंग विषयी बघितलं. उद्या स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग आणि स्टेप्स.